नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल द्या. माझे सध्या व्हिडिओ बघताना तुम्हाला वर खाली असं काय होतं ते सांगा, कारण थोडंसं सेटिंग बदललं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर बघताना काही त्रास होत असेल तर मग मला आपलं थोडं सेटिंग हलवायला कॅमेऱ्याचं. तर चला सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल द्या. रात्री जे जे ऑनलाईन आले होते, ज्यांच्या ऑर्डर राहिल्या त्या सगळ्यांनी हाय करा. व्हिडिओ संपल्या संपल्या मी सुरुवात करते कामाला. हाय करा, वरती या, शांततेनं काम करूया. तुम्ही पण करा, मी पण करते. तुम्हालाही सगळ्या वस्तू पोचल्या पाहिजेत. मला कळतं मी तुमची ताई आहे, त्यामुळे मला माहीत आहे तुम्हाला कशाची गरज आहे कशाची नाही. माझ्या परीनं जेवढे कष्ट करून पटपट तुम्हाला ऑर्डर पोचवता येतील ते काम मी करते. तर चला, तुम्हाला सगळ्यांना ऐकायच्या होत्या त्या म्हणजे माझ्याकडनं कहाण्या. कहाणी आपण मागच्या वर्षी पण केली होती आणि सगळ्यांना खूप आवडत होत्या, पण बाकीच्या कहाण्या मी सांगेल न सांगेल मला माहीत नाही. पण शनीची साडेसाती चालू आहे, आज शनिवार आहे आणि संपत शनिवारची कहाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. तर सगळ्यांनी कहाणी कान देऊन ऐका. जे रिकामा वेळेत माझा हा व्हिडिओ बघतील त्यांनी चार तांदूळ हातामध्ये घ्या आणि नंतर माझी कहाणी ऐका, कारण कहाणी ऐकताना तोंडामध्ये पाणी किंवा हातामध्ये चार तांदूळ घ्यावेत अशीच प्रथा आहे सगळ्यांची. म्हणजे मला माझ्या आजी सासूंनी किंवा आईंनी जे शिकवलं तेच मी तुम्हाला पण शिकवत आहे. तर चला, पहिल्यांदा गणपतीची कहाणी बोलल्याशिवाय आपल्याला मारुतीरायाची कहाणी सुरुवात करता येत नाही. तर मी गणपतीरायाची कहाणी वाचलेली आहे आणि आता मी मारुतीरायाची किंवा कहाणी संपत शनिवारची ही कहाणी मी तुम्हाला आज वाचून दाखवत आहे. त्याच्यातला अर्थ, बोध सगळं व्यवस्थित घ्या की आपल्या धर्मानं आपल्याला कुलाचार दिला आहे की शनिवारी श्रावणातल्या हे करावं ते करावं, हे कशासाठी आहे, या सगळ्याचे अर्थ लक्षात घ्या. आपल्या मुलांना ही कहाणी ऐकायला जरूर द्या. चला ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्यात लवकर उठे, सकाळी जेवी, लेकी सुनांना शेत लेकी सुना शेतांवर जाई, धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे आहेत का पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकरी कर, केनी कुरडीची भाजी कर, तेरड्याची बी वाटून ठेव. सुनेनं बरं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिनं दळले, त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्याचे बी वाटले आणि सासू सासऱ्यांची वाट बघत बसली.
इतक्यात तिथे शनिदेव कुष्ठ्याच्या रूपानं आले आणि ते म्हणाले, बाई बाई माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्याने आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली आणि बरं म्हणाली. म्हणाली घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला लावले, वाटलेली बी लावून त्याला ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड झाला. तसा कुष्ठाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचण खोचलं शनी आणि ते शनिदेव अदृश्य झाले. ते होते शनिदेव. नंतर काही वेळानं सासू सासरे धीर जावा घरी आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काहीच नव्हते, मग हे असं सगळं झालं कसं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला घरी ठेवले. सगळी माणसे शेतावर निघून गेली. इकडं काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखेच कुष्ठाचे रूप घेतले. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखेच मला नाहू घाल माखू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम आम्ही काय करावं, आमच्या जवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून म्हणाली, माझ्याजवळ काही नाही काही नाही असं म्हणू लागली. देवानं म्हटलं, बर बर, मग तुझ्याजवळ जे असेल ते पण नाहीसं होईल, असा तिला शाप दिला. असा शाप त्यांनी तिला दिला आणि अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हांडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडले नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले, तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरले. सुनेने झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवले. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितले. आपण उठून शेतावर गेले. इकडे मागच्यासारखे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिने दुसऱ्याला जावे जावेसारखाच जबाब दिला. देवाने तिला पूर्वीसारखाच शाप दिला. नाही म्हटलं, तुझं जे असेल ते नाही नाहीसं होईल असा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारले. मागच्यासारखीच हकीकत आणली. सगळ्यांना उपास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवले. पहिल्यासारखीच आज्ञा दिली. आपण निघून गेले शेतावर. शनिदेवांनी काय केलं? गलित कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणांच्या घरी आले. सुनेला म्हणू लागले, बाई बाई माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव, मला ऊन पाण्यानं न्हाऊ माखू घाल. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुझा असाच आत्मा देव थंड करेल म्हणाला आणि आपले उष्टी वळचण खोचलं आणि आपण अंतर्धान पावले. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला, तो काढला. तिने चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट बघत बसली.
इतक्यात सासू सासरे तिथे आले आणि सुनेला विचारू लागले, मुली मुली आज तू काय केलंस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाळक्याला चोखणी चोखणी आहे, आंघोळीला ऊन ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग इतकं सामान आणलं कुठून म्हणून तिला विचारलं. तिने कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्यांची दृष्टी वळचणीला गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी सोडून पाहिलं. पत्रावळीत हिरे मोते मा माणिक दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. त्याच पत्राळी पत्रावळीवर ते कुष्टी जेवले होते म्हणून तिनं सांगितलं. सासरे म्हणाले, देवाने मुलीला दर्शन दिले. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितले. आम्ही त्यांना काहीच दिलं नाही, त्यांनी आम्हाला राग भरलंय आणि नंतर त्याने तुझ्याजवळ जे असेल ते नाहीसे होईल म्हणून सांगितले आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला. नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. असा शनिदेव जसे तुम्हाला त्यांना प्रसन्न झाले तसाच तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम. जय शनिदेव. तर ही होती शनिदेवांची कहाणी. आपल्या लहान मुलांना जरूर ऐकवा, आपल्या सुना बाळा लेकींना जरूर ऐकवा. ह्याच्यातनं घेणारा बोध काय आहे, तर ह्याच्यातनं घेणारा बोध हा आहे की देव असू दे अगर मानव असू दे, कोणत्याही रूपात तुमच्या समोर येऊ शकतो. शक्यतो देव समजा, मानवापेक्षा देव समजा, मानवरूपी देव तुमच्या कुठल्याही याच्या समोर येऊ शकतो. आज शनिदेवांनी कुष्ट्याचं रूप घेतलं म्हणजे काय, कोट भरलेल्या एका गलिच्छ माणसाचं रूप घेतलं आणि त्या घरी गेले. पण त्या पोरीनं नाही म्हटलं नाही, जे होतं ते त्यांना दिलं म्हणून त्यांना भरभरून मिळालं. पण जर आपल्या तोंडात नाही हा शब्द असेल तर ते कायमचं नाहीच होतं. हे सगळ्या पिढीनं लक्षात घ्या की नाही म्हणायचं नाही. एक रुपया आहे तर त्यातले पन्नास पैसे नाही तर पंचवीस पैसे तरी दुसऱ्याला द्यायची नियत आपल्यामध्ये ठेवायची. जे गोरगरीब आहेत, मी कायम सांगते, गोरगरीब म्हणजे कोण, तर हेच जे शनिदेवाचं रूप असतात, हेच गोरगरीब, ज्यांना हातपाय नसतील, डोळे नसतील, काही ना काही दृष्टीनं ते अपंग असतील, ही सगळी माणसं म्हणजे शनिदेव आहेत किंवा हेच खरे गरजवंत असतात. यांना कायम मदत करा करत राहावी म्हणजे देवसुद्धा आपलं भलं करतो. तर जसे शनिदेव सग त्यांना प्रसन्न झाले तसेच माझ्या छोटीशी अशा फॅमिलीला सुद्धा सगळ्यांना प्रसन्न हो, कहाणी ऐकणाऱ्या सगळ्यांना प्रसन्न हो, हीच देवापाशी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला कहाणी कशी वाटली काय ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. आपल्याला उद्या रविवारची कहाणी ऐकायची का सोमवारची कहाणी ऐकायची का ह्याच्याबद्दल पण छान छान कमेंट करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.